Hello everyone, तर कसे आहात सगळे? Deepas Tasty Delight तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आज आपण तांदळाच्या पिठापासून घावन आणि त्यासोबत गुळवणी याची रेसिपी बघणार आहोत. तर नाश्त्यासाठी वगैरे खूप छान अशी रेसिपी आहे. तर हे एका पातेल्यामध्ये मी 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर त्यात आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आवश्यकतेनुसार पाणी घालून आपल्याला त्याचा अगदी पातळसर बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी छान असं ते बॅटर भिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ. तर 3 वाटी तांदळासाठी मला साधारण 2 ग्लास पाणी लागलेलं आहे आणि मीठ फक्त घातलेलं आहे, बाकी त्यामध्ये काही घातलेलं नाही आहे. आणि छान असं ते पीठ भिजवून बाजूला ठेवलेलं आहे थोडा वेळ. त्यानंतर आपण हे गुळवणी करूयात. तर त्यासाठी मी 1 वाटी पाणी आणि त्यामध्ये पाव वाटी गूळ, हा सेंद्रिय गूळ आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर वेलची पूड टाकलेली आहे आणि छान असं गूळ विरघळेपर्यंत आणि एक उकळी आली की आपलं गुळवणी रेडी होतं. तर ते गुळवणीही मी छान असं उकळवून बाजूला ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपलं पीठही छान भिजलेलं आहे. एक 10 मिनटं फक्त मी साईडला ठेवलं होतं. तर आता तवाही गरम झालेला आहे. तर आता आपण त्याचे घावन बनवून घेऊयात. तर तव्यावर छान असं तेल पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आता त्याचे घावन करून घेऊयात. तर पळीच्या साहाय्याने बस अगदी साध्या सिंपल पद्धतीने आपल्याला फक्त पीठ त्यावर घालून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अगदी पातळ असल्यामुळं ते सहज पसरलं जातं तव्यावर. तर तुम्ही घावनची साईज तुमच्या आवडीनुसार छोटी मोठी करू शकता. तर मी अगदी तवा भरून मोठी साईज केलेली आहे. बघू शकता तुम्ही अगदी इझिली तव्यापासून वेगळं होतं ते आणि एकदम पातळ असं कुरकुरीत छान असा नाश्त्यासाठी प्रकार आहे. तर मी अशाच प्रकारे बाकी पण घावन करून घेतलेले आहेत. तर त्यानंतर आता आपण प्लेटिंगची तयारी करूयात. तर बघू शकता किती सुंदर असे घावन तयार आहेत आणि ते त्याचसोबत मी खोबऱ्याची चटणी बनवलेली आहे आणि गुळवणी. तर हे गुळवणी एका वाटीमध्ये घेतलेलं आहे आणि ते आपल्याला असं जरी आवडत असेल तरी खाऊ शकतो गुळवणी, नाहीतर त्यामध्ये दूध घालून घेतलं तरी छान लागते टेस्ट, किंवा नुसत्या दुधाबरोबर खाल्लं, बटाट्याची भाजी, कोणत्याही भाजीसोबतही घावन छान लागते. तरी खोबऱ्याची चटणी आहे. तर मी चटणी आणि गुळवणी हे बनवलेले आहेत. तर असंच आपल्या रेसिपीजसाठी चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला तर मग असंच आपण भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.